नमस्कार. डेमो डेमो म्हणजे नमुना होय, प्रात्यक्षिक होय. लोक गाणं बनवायचं आहे म्हणतात आणि परंतु गाणं बनवण्याच्या अगोदर एक डेमो पाठवा म्हणतात आणि डेमो पाठवल्यावर तुम्हाला आम्ही गाणं बनवायला देऊ आणि तुमचे पैसेही फोनपेवर पाठवू या पाठवू म्हणतात, असं नक्की आश्वासन देतात, आत्मविश्वासपूर्वक सांगतात, खात्री करून देतात. परंतु एकदा डेमो दिल्यावर, डेमो पाठवल्यावर, डेमो त्यांना दिल्यावर, पाठवल्यावर या सांगितल्यावर मात्र ते गाणंही विसरून जातात आणि पैसे विसरून जातात. आपला फायदा करून घेतात, आपली संधी साधून घेतात, आपला स्वार्थ साधून घेतात आणि नंतर गाणंही विसरून जातात आणि पैसेही विसरून जातात. बरेच लोक असे करतात. गोड गोड बोलून, चांगलं चांगलं बोलून, विनंती करून, रिक्वेस्ट करून या वारंवार फोन लावून डेमो द्या म्हणतात, आम्हाला एखादा नमुना बघू द्या म्हणतात, तुम्ही गाणं कसं बनवता त्याचा एक नमुना बघू द्या म्हणतात आणि नमुना पाहिल्यावर, डेमो पाहिल्यावर आम्ही नक्की गाणं तुमच्याकडून बनवून घेऊ आणि तुम्हाला लगेच फोनपेवर पैसे पाठवू, दोन मिनिटात पैसे पाठवू असं खात्रीपूर्वक सांगतात, गॅरंटीनं सांगतात, हमखास सांगतात. परंतु एकदा डेमो दिला, एकदा त्यांना डेमो मिळाला, एकदा डेमो पाठवला की मग ते सगळं विसरून जातात. माणुसकी विसरून जातात, शहाणपणे विसरून जातात. म्हणजे आपला स्वार्थ साधून घेतात, आपली संधी साधून घेतात आणि नंतर फोन उचलतच नाही, या फोन स्विच ऑफ करून टाकतात, या फोन सायलेंट करून टाकतात, या प्रतिसाद देत नाही, या चाल ढकल करतात. अशा प्रकारे लोक डोमो डेमो घेऊन आपला फायदा करून घेतात, आपला स्वार्थ साधून घेतात. परंतु असे करू नये, कारण गाणं लिहावं लागतं, मेहनतीने लिहावं लागतं. गाणं लिहिण्यासाठी ज्ञान लागतं, बुद्धी लागतं. गाणे लिहिणे एक कला आहे.
गाणे लिहिण्यासाठी ज्ञानाची, बुद्धीची गरज असते, कलत्वाची गरज असते, भावनांची गरज असते, सर्व गोष्टीची गरज असते गाणे लिहिण्यासाठी. गाणे लिहिण्यासाठी मेहनत लागते, श्रेय लागते, सर्व मन एकटून, विचारात गुंतून, मेहनतीने, परिश्रमाने गाणं लिहावं लागतं. उगीच गाणं तयार होत नाही. त्यासाठी ज्ञान लागतं, बुद्धी लागते, तशा भावना असाव्या लागतात, तशी कला असावी लागते, कलत्व असावं लागतं, तसा दिमाग असावा लागतो, तरच गाणं तयार होतं. गाणं असो, कविता असो, काही असो, ते तयार करण्यासाठी फार मेहनत लागते, श्रम लागते, परिश्रम लागते. म्हणून या कलेचा दुरुपयोग करू नये, अपमान करू नये, अवमान करू नये. कलेचा आदर करावा, कलेचा, कलाकाराचा आदर केला पाहिजे. कारण कलेने आणि कलाकाराने प्रगती होत असते, विकास होत असतो. कलेमुळे बुद्धी वाढते, ज्ञान वाढते, कलेमुळे सर्वांचा विकास होतो, कलेमुळे मन प्रसन्न राहते, जीवन आनंदी बनते, सुखी बनते, सुखकारक बनते. कारण कला ही एक जीवनाचा अविभाज्य अंग आहे. कला ही फार महत्वाची आहे. कला ही अगाध आहे. कला नाही तर माणसाच्या जीवनाला काही अर्थ नाही. कला ही माणसाला जिवंत करते, कला ही माणसाचे जीवन सुंदर करते, छान करते. कला ही माणसाला जगण्याचा मार्ग देते. कला ही माणसाला जगायला शिकवते. कला ही माणसाला लढायला शिकवते. कला ही माणसाला प्रेरणा देते, प्रोत्साहन देते, संधी देते, तसेच माणसाला प्रोत्साहित करते, जागे करते, त्याची बुद्धी मन जागे करते. कलेमुळे मन सुंदर होते, प्रसन्नता येते. कलेमुळे अनेक गोष्टी मिळतात, अनेक गोष्टी साध्य होतात. म्हणून कला ही फार महत्वाची आहे.
जगात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कला. कला नाही तर मानवी जीवनाला काही अर्थ नाही, कोणत्याच गोष्टीला काही अर्थ नाही. म्हणून कला ही फार महत्त्वाची आहे. म्हणून या कलेचा, या कलाकाराचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे, मान ठेवला पाहिजे. कलेचा अवमान करू नये, कलेचा अपमान करू नये. म्हणून कला ही श्रेष्ठ आहे, सर्वात श्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ आहे, उत्तम आहे, दर्जेदार आहे. म्हणून कलाकाराचा मान ठेवला पाहिजे, कलेचा मान ठेवला पाहिजे, आदर केला पाहिजे. केवळ या कलेचा दुरुपयोग करून आपला स्वार्थ साधू नये, आपली संधी साधू नये. तर क-, या कलेचा आदर ठेवून, मान ठेवून, सन्मान ठेवून या कलेला जोपासलं पाहिजे, कला जोपासली पाहिजे, कलाकाराचं महत्त्व ओळखलं पाहिजे, कलाकाराचं मूल्य ओळखलं पाहिजे. कला अनमोल आहे, मूल्यवान आहे, कलाकार मूल्यवान आहे, अनमोल आहे, श्रेष्ठ आहे, तेजस्वी आहे, सर्वोत्तम आहे, दिव्य आहे, भव्य आहे, तेजोमय आहे. म्हणून कलेला आणि त्या कलाकाराला विसरू नये, कारण कला ती कलाच असते, कलाकार तो कलाकारच असतो. काव्य लिहिता येणे ही एक कला आहे, गाणे लिहिता येणे ही एक कला आहे. कोणत्याही विषयावर कशावरही कलाकार गाणे लिहित असतो, कवी गाणे लिहित असतो. कवी, लेखक हे कोणत्याही विषयावर कशावरही त्यांना गाणं सुचत असतं, ते लिहित असतं. म्हणून कलांचा, कलाकारांचा अपमान करू नये, अवमान करू नये, कारण कला ही श्रेष्ठ आहे, सर्वोत्तम आहे. म्हणून आपली संधी साधू नये, आपला स्वार्थ साधू नये. गाणं खरंच बनवायचं असेल, उद्देश चांगला असेल तर गाणं बनवा, गाणे जरूर बनवून घ्या, परंतु त्या कलेला, त्या कलाकाराला काहीतरी श्रेय द्या. त्या कलेचा, कलाकाराचा मान ठेवा, त्या कलेचा, कलाकाराचा आदर करा, सन्मान करा. कलाकाराचा आदर करणे, मान ठेवणे, सन्मान करणे यातच खरं शहाणपण आहे, यातच खरं समजदारपण आहे. परंतु लोक समजदारपण, शहाणपण विसरून जातात, माणुसकी विसरून जातात, आपला स्वार्थ साधून घेतात, आपली संधी साधून घेतात. डेमो द्या म्हणतात आणि डेमो दिला की, डेमो पाठवला की, त्यांना डेमो मिळाला की ते सर्व काही विसरून जातात, गाणे बनवणे विसरून जातात आणि पैसे विसरून जातात. परंतु असे करू नये, असे होऊ नये. खरंच गाणं जर बनवायचं असेल तर गाण्याचा, त्या गाण्याबद्दल, त्या गाण्याला श्रेय मिळालं पाहिजे, त्या गाण्याला काहीतरी रूप मिळालं पाहिजे, स्वरूप मिळालं पाहिजे, दर्जा मिळाला पाहिजे, तरच या कलेचं महत्त्व वाढतं, कलाकाराचं महत्त्व वाढतं. या आपल्या आपला स्वार्थ साधून, आपली संधी साधून प्रगती होत नसते, विकास होत नसतो. माणुसकी विसरून, शहाणपण विसरून, केवळ आपला स्वार्थ साधून, केवळ संधी साधून, केवळ कुणाच्या गैरवापर करून, कुणाच्या चांगल्या भोळ्या स्वभावाचा गैरवापर करून, या कोणाला फसवून डेमो घेणे हे चुकीचं आहे. यात शहाणपण नाही, समजदारपण नाही. डेमो दिल्यावर गाणे जरूर ब-, बनवून घ्यावे आणि जरूर पैसे पाठवावे. यातच शहाणपण आहे, यातच समजदारपण आहे. परंतु डेमो दिल्यावर फोनवर न बोलणे, या काही बहाणे लावणे, निमित्त लावणे, यात शहाणपण नाही, समजदारपण नाही. म्हणून कोणताही विषय असो, कोणत्या विषयावर गाणं बनवायचं असो, कशावरही गाणं बनवायचं असो, त्याचं श्रेय दिलं पाहिजे. त्या कलेचं, त्या कलाकाराचं महत्त्व ठेवलं पाहिजे, आदर केला पाहिजे, मान ठेवला पाहिजे. तरच कला जिवंत राहते, कलाकार जिवंत राहतो.
परंतु या कलाकाराचं जर महत्त्व ओळखलं नाही, या कलेचं जर महत्त्व ओळखलं नाही, या कल कलेचं मूल्य ओळखलं नाही तर मात्र काही अर्थ उरत नाही, जीवनाला काही अर्थ उरत नाही, जगण्याला काही अर्थ उरत नाही. कला ही फार महत्त्वाची असते. म्हणून डेमो जरूर करून घ्या, परंतु जे ठरलं आहे ते पूर्ण करा. गाणे बनवून घ्या आणि गाण्याबद्दलचे गाण्याबद्दलचं जे श्रेय आहे, जे ठरलं आहे ते पूर्ण करा. म्हणून मित्रांनो, रत्नांनो, अलंकारांनो, कारंजांनो, डेमो दिल्यावर डेमो दिल्यावर विसरू नका, विसरून जाऊ नका, माणुसकी विसरू नका, शहाणपण विसरू नका. कारण गाणं हे फार मेहनतीनं बनवावं लागतं, लिहावं लागतं, अपलोड करावं लागतं. म्हणून यासाठी मेहनत लागते, श्रेय लागतं. म्हणून याचं महत्त्व ओळखा, याचं मूल्य ओळखा, जाणा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, श्रेय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.